नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज फरसाणची आमटी बनवणार आहे. तर यासाठी साहित्य घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे, भाजणीचे पीठ घेतलेलं आहे, लसूण अद्रक पेस्ट, घरगुती काळा मसाला, कांदा घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत. तर सुरुवातीला कांदा भाजून घ्यायचा आहे थोडंसं तेल टाकून. तर कांदा भाजत आल्यावर थोडंसं खोबरं टाकायचे आणि दोन्ही सोबत भाजून घ्यायचे. तर आता भाजत आलेलं आहे, वाटण्यासाठी घ्यायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये. थोडंसं कोथिंबीरच्या काड्या टाकलेल्या आहेत आणि लसूण अद्रक टाकलेलं आहे. थोडंसं तेल टाकायचे 2 चमचे. तर पेस्ट वाटलेले टाकून घ्यायचे तेलामध्ये. तर चांगले तळून घ्यायचे. तर चमच्यानं हलवत राहायचे, खालचा भाग करपण्याची शक्यता असते. तर लसूण अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची थोडीशी. तर ते पण तळून घ्यायचे चांगलं. तर चवीनुसार मीठ टाकायचे आता. तर आता मसाला भाजत आल्यावर याच्यामध्ये काळा मसाला टाकायचा घरगुती आणि लसूण, कांदा लसूण मसाला पण टाकलेला आहे मी. आणि गरम पाणी वापरायचे फोडणीसाठी. तर मी आता गरम पाणी टाकलेलं आहे, अर्धा लिटर पाणी आहे. थोडंसं वाटीवर बाजूला ठेवलेलं आहे. तर याच्यात मी बाजरीचं पीठ आणि ते भाजून ठेवलेलं होतं ते त्याच्यात पाणी टाकायचं गरम आणि हे विरघळून घ्यायचे आणि हे पण ह्या भाजीमध्ये टाकून द्यायचे. तर याच्यामुळे bhaji आळून येते, एकदम छान होते. तर आता भाजीला उकळी आल्यावर हे थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि bhaji खायला घेत असताना फरसाण टाकून घ्यायचे. तर आता bhaji तयार झालेली आहे. तर बघू शकता एकदम छान अशी bhaji तयार झालेली आहे फरसाणची. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.